मी तुला शाप देईन, मी तुला शाप देते.
हे काय होतं आणि पुढे काय घडणार ते का नाही दिसलं? परत ट्राय करून बघते.
आज ना काहीच मनासारखं घडत नाहीये.
का, काय झालं?
माहीत नाही ग.
हाय.
ये ये, तू आणि तुझे प्रश्न दोन्ही मिस करत होते मी.
हो का? तू तुझी उत्तरं सांभाळ आणि हिचा मूड पण गेल्या वेळासारखा आजही बिघडला वाटतं, खटारा गाडीसारखा.
तू गप ग, टोमणे नको मारूस मला. आधीच वेड लागल्यासारखं झालंय.
मग मग वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात का तुला?
ए शांत बस, नाही तर मुक्का मारी ना मी तुला.
हं, मोठी बॉक्सर लागून गेलीस का?
जास्त बोलू नकोस, नाही तर बँड वाजवे ना तुझा.
हे हे, वाजवायला बँडवाली कधी झालीस?
अजून काय बोललीस ना तर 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 लात मारी ना तुला.
लात मारायला गाढवीन कधीपासून झालीस?
ए
ए शांत, तुम्ही आरामशीर भांडा, मी निघते. तसंही 12 वाजलेत.
मी पण येते. आणि यापुढे तू माझ्याशी बोलू नकोस हा.
ए जा, तोंड काळं कर.
आणि तू पांढरं.
ए चल चल निघ.
<laughs> हे काय?
काय झालं?
ए तुझा चेहरा बघ कसं केलायस.
हां, हे काय केलंस तू?
खरं तर तुझ्या डोक्यात ना वीटच फेकून मारली पाहिजे.
अरे काय झालं कविता?
मी कोण आहे? मी कुठे आहे?
ए नाटक नको करूस हा, पथनाट्याचे ॲक्ट्रेस. माझ्यासमोर नाही चालणार ही ॲक्टिंग. रस्त्यावर जाऊन कर नकली ॲक्टिंग.
हं?
हां, हे काय चाललंय?
हे खूप भयानक होतं. सॉरी सॉरी, मला हे नव्हतं बोलायचं. पण माहिती नाही मला सकाळपासून काय झालंय. मी जे पण बोलते ते खरं होतंय.
तू कोणाला भेटली होतीस का? कदाचित तीच असेल.
कोण?
तू कोणत्या पांढऱ्या रंगाचे कपडे घातलेल्या मुलीला भेटली होतीस?
हां, पण तुला कसं माहीत?
ती जे काय बोलली ते मला व्यवस्थित सांग.
काय ग्रह फिरलेत माझे, एक काम धड होत नाही आणि त्यात आई बाबा. काय करू काहीच कळत नाही. आ, हे काय केलंस तू? तुला नीट चालता येत नाही का?
मी नीटच चालत होते, तुम्ही मला धडकलात.
काही बोलू नकोस. आणि माझं गज्जू कोण भरून देणार?
अहो, मी काहीच नाही केलं.
काहीच केलं नाही? मग हे कसं झालं?
नवीनच आहे.
नवीन दिलं म्हणून उपकार नाही करत, तुझीच चुकी होती.
शांत हो.
का शांत राहू? तुम्ही रस्त्याने कसंही चालायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं.
शांततेने प्रश्न सुटतात.
ते तुम्हीच सोडवा. जो पण येतोय तो मला धडेच देतोय.
तुम्ही माझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेताय.
कसला गैरफायदा? मी तर अजून काहीच नाही बोलली.
अजून जर काही बोललीस ना
तर काय करशील?
तर मी तुला शाप देईन. मी तुला शाप देते. सूर्य माथ्यावरती आल्यानंतर तू रागाच्या भरात जे काही बोलशील ते खरं होईल.
म्हणजे तिचा श्राप खरा ठरला. हर्षाली, आता काय करायचं?
ती कुठे आहे ना मला माहिती आहे. चल जा, तिची माफी माग.
मला माफ करा, चुकले मी. मला मनापासून वाईट वाटतंय. प्लीज मला माफ करा आणि माझा श्राप मागे घ्या. खरंच मी चुकले, प्लीज माफ करा ना.
तुला मनापासून वाईट वाटतंय म्हणून मी तुला माफ करून शाप देते. आज सूर्यास्त झाल्यानंतर तू या शापातून मुक्त होशील. पण एक लक्षात ठेव, तू कधीही रागात असताना किंवा अतिउत्साहित असताना कोणालाही काहीही बोलणार नाहीस, ना कधी वचन देशील आणि निर्णय तर अजिबात घेणार नाहीस. कळलं?
नाहीतर राग भीक माग असं होईल, हो ना?
ए शांत बस तू, नाही तर फेविकॉल सारखे होठ चिपकवीन तुझे. अजून काय बोलू?
बोल बोल ना, बोल. बाप रे, हो चिपकले वाटते जे. ही योगिनी कुठे गेली?
आत्ता?
सूर्यास्तापर्यंतची वाट बघायची.